नमस्कार. आज दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी शिक्षक आपल्या भेटीला या उपक्रमाअंतर्गत देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार शाळेचे उपक्रमशील शिक्षक व्ही. बी. पवार आणि पी. एस. खेडकर यांनी आज शाळेला भेट दिली. प्रथमतः कार्यक्रमाची सुरुवात स्वागत गीताने करण्यात आली. व्ही. बी. पवार आणि पी. एस. खेडकर यांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ कविता कागिनकर यांनी केले. व्ही. बी. पवार यांनी विद्यार्थ्यांना अभ्यासाविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. अभ्यास कसा करावा, अभ्यास लक्षात ठेवण्याच्या वेगवेगळ्या ट्रिक्स सांगितल्या. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी बनवलेल्या राखीच्या स्टॉलचे उद्घाटन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी बनवलेल्या राख्या स्वतः विकत घेऊन विद्यार्थ्यांचे कौतुकही करण्यात आले. दोन शाळेमधील शैक्षणिक अनुभवांची देवाणघेवाण झाली. शाळेचा शैक्षणिक दर्जा व विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढ यासाठी उपक्रमांची आवश्यकता आहे, असे मत व्ही. बी. पवार यांनी व्यक्त केले.